नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाहीचं डिझाईन बघतोय. ब्रोकेड ब्लाऊज आहे आणि त्यामध्ये असे सुंदर पैठणी चे सेमी पैठणीचे काठ आहेत ज्याचा आपण पॅटर्न तयार करणार आहोत. तर एक बाही मी घेतलेली आहे ज्याचं अस्तर आणि मेन फॅब्रिक मी कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर याचा पुढच्या मुंडाचा मी आकार कट करायचा बाकी होता, सो तो आकार मी इथे कट करून घेत आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर जरूर सबस्क्राईब करा. तर मी इथे फ्रंट जो आकार आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आता आपण काय करणार आहोत, कोल्ड बाही जी असते त्याच्या पद्धतीचा पॅटर्न कट करणार आहोत. तर मी सेंटर काढला आहे, सेंटरपासून 2 इंचावर आणि रुंदीला आणि उंचीला 3 इंचावर मी मार्क केला आहे आणि अशा पद्धतीने मी कर्व शेप देऊन घेतलेला आहे आणि हा कर्व शेप मी कट करून घेणार आहे. कट केल्यानंतर हा मेन फॅब्रिक सरळ ठेवायचा आहे आपल्याला आणि अस्तरचा पार्ट त्यावरती ठेवायचा आहे आणि बॉटमला आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन कव्हर करून टीप टाकून घ्यायची आणि लगेचच दाबटीप टाकायची, जसं आपण अस्तरला बाही जोडतो सेम त्याच पद्धतीने. आणि पुन्हा जे फॅब्रिक आहे ते सरळच ठेवायचं आहे आणि त्यावरती जो आपण कोल्ड स्लीव्हचा आकार दिलेला आहे तो 0.25 इंच मार्जिन धरून आपण तो सुद्धा स्टिच करून घ्यायचा आहे. तो स्टिच केल्यानंतर मधला जो पार्ट आहे तो कट करायचा, नॉचेस द्यायचे आणि हा बाही पूर्ण अस्तरची बाही उलटवून घ्यायची आहे मेन फॅब्रिकमधून आणि साईडचे पार्ट जोडून घ्यायचे व्यवस्थित आणि एक्स्ट्रा फॅब्रिक असेल ते कट करायचं आहे. अशा पद्धतीने ही बेसिक कोल्ड स्लीव्ह झालेली आहे. डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजला अटॅच करू शकता. पण आता जे काठ आहेत आपल्याकडे त्या काठला मी छान अशा प्लीट्स टाकून घेणार आहे अर्धा अर्धा इंचावरती. जसं की एक साईडला मी टीप टाकते आणि दुसऱ्या बाजूला ती प्लीट उसवू नये म्हणून मी त्यावरती लगेच टाचणी जोडून घेते. टाचणी जोडून झाल्यानंतर पूर्ण टीप टाकून झालेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट केलेलं आहे आणि त्यावरती इस्त्री फिरवून घेणार आहे, जेणेकरून ह्या प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्या हलणार नाहीत आणि दिसताना सुद्धा पॅटर्नमध्ये त्या छान दिसतात. आणि त्यानंतर मी दुसरी बाही घेऊन त्याचा आकार जो आहे तो त्यावरती मी ड्रॉ करून घेतलेला आहे आणि साधारणतः अर्धा पाऊण इंचावरती सोडून द्यायचे, मध्ये मध्ये थोडासा पफ आला पाहिजे बाहीला. अशा पद्धतीने टीप टाकल्यानंतर तो एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि हे जोडून घेतल्यानंतर बघा मी कशा पद्धतीने थोडंसं पफ येईल असं थोडंसं उचलून घेतलेलं आहे आतलं फॅब्रिक आणि नंतर मी जो कोल्ड स्लीवचा कर्व शेप आहे त्याला मी टिप टाकते, त्यात तिथेसुद्धा मी डबल टिप टाकून घेणार आहे. आणि फायनली ही आपली बाही तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? इथे तुम्ही लेस पण लावू शकता जिथे कर्व दिलाय तिथे, आणि बॉटमला सुद्धा लेस लावू शकता, अजून सुंदर दिसेल ही बाही. पण कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी सिम्पलच ठेवलेली आहे. सो नक्की सांगा कसा झाला व्हिडिओ आणि बाहीचं डिझाईन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण पुन्हा लवकरच भेटूयात.